एक आता गुरु म्हणजे पहा, एकलव्याची कथा सगळ्यालाच माहिती. गुरु जरी कपटी असला, नाटकी असला, रोगिष्ट असला, पापी असला तर त्याची वस्तूची आपल्याला गरज, त्याचीशी गरज, त्याच्यामध्ये जी वस्तू आहे तिच्याशी आपल्याला गरज आहे. म्हणून या एकलव्याने ती धनुर्विद्याची जरुरी होती म्हणून त्यांना मानलं. पण ती कुठे मानतात, त्याला काढून दिलं. तरी पण एक निष्ठ भाव की गुरु हात काढून दिले, मातीचा पुतळा केलाय, त्या ठिकाणी ध्यान केलंय गुरुचे, घेतला धनुष्यबाण. रोज एक एक कला त्याला यायला लागली. काय गुरु काय म्हणून करणार तू, पतिव्रता काय म्हणून करणार नाही, गुरु काय म्हणून करणार नाही. पण गुरुवरला भाव एकनिष्ठ पाहिजे. तो लंगडा पांगळा रोगिष्ट भोगिष्ट कपटी द्वेषी जरी असला तर आपण त्याला मानल्यावर तो मानलंच पाहिजे. गेला अशी विद्या शिकला की अर्जुनालाही सुद्धा नाही.